नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण आठशे कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे मोठा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर मुक्कल साईज कांदे एक हजार पाचशे पन्नास रुपयांपासून एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मिडियम साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज, आज सोलापूर येथे मिळाला आहे ये। तसेच गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे गुलटी कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे चिंगळी कांदे सहाशे रुपयांपासून सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला पाचशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान